बोल.
नमस्कार काका, वैशाली बोलतेय.
हा.
नमस्कार काका.
हं.
हो, आशीर्वाद आहे. हा, छान. चला, कॉंग्रॅच्युलेशन.
मनाली.
हो, तिचं कळाली बातमी मला काल सांगितली.
हो.
तर
हो.
हो.
महाराजांची केवढी कृपा असते, अनुभव आला तुला?
हो.
हो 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 हो.
हा, छान.
खरंच खरंच अनुभव आला.
खूप अनुभव आला.
हा.
तुम्ही म्हणाले ना काका, लेखणी पळेल तिची आणि जो अभ्यास केलाय पर्याप्त आहे, तसंच झालं ते. <laughs>
झालं ना, अनुभव आला ना?
हो, हो.
हो.
बस आता. हा, आता याच्या पुढे आम्ही मग काय, निश्चित निश्चित.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, एकदम मस्त. <laughs> खूप खूप छान. हा.
खूप आनंदाची बातमी, खूप आशीर्वाद आहे. हा, चला आता पुढच्या मार्गाला लगा लागा आता.
हां.
हा, छान.
हो
हो.
आशीर्वाद.
हो.
श्री स्वामी
श्री स्वामी.
श्री स्वामी.
काका, एक विचारायचं होतं.
नमस्कार काका.
एकच मिनिट काका, मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की अ, आता अ, उद्या माऊलींचं संजीवन समाधी आहे ना?
हा, हा. बरं, विचार. हो.
हॅलो? हा, माऊलींचा उद्या संजीवन समाधी सोहळा आहे, तर मला एका ठिकाणी pravachan आहे, तर त्याविषयी बोलणार आहे.
हो. हो हो.
तर मला थोडंसं अ, चिदाकाश हा शब्द आणि संजीवन याविषयी थोडंसं हवं होतं मला.
हा हा. चित्तत्वाचं चित्तत्व हे आकाशरूप असतं, त्याला चिदाकाश असं म्हटलेलं आहे. चैतन्य जे आहे ना, हे चैतन्याला मर्यादा नसते, तर पूर्ण आकाशात युक्त असतो.
बर.
तर चितपासूनच चैतन्य आहे. तर आपल्यामध्ये जे आत्मतत्व आहे ते चित्तत्वामध्येच पहिल्यांदा आपल्याला जाणून घेता येतं. आणि त्या चित्तत्वामध्ये ज्यावेळेस ते निवृत्त असतं, वृत्तीशून्य असतं, त्यावेळेस तिथे तिथे त्या ठिकाणी आत्मतत्वाचा अनुभव येतो. तेव्हा तो चिदात्मा चिदात्मा जो आहे हे चित्तत्वातूनच आपल्याला अनुभवायला मिळतो. काय आणि संजीवनी हा जो शब्द आहे, हा संजीवनी म्हणजे अखंड ज्याचं जीवन आहे, काय त्याचं अमरतत्वाला जो अमरतत्वाला जो पोहोचला आहे आणि जो अखंड जीवन, त्याचं जीवन म्हणजे त्याचा जन्म मृत्यूच्या पलीकडचं जीवन आहे ते संजीवन.
अरे वा.
काय तर असं जे संजीवन स्थिती, हा अशी संजीवन स्थिती प्राप्त जी झाली ज्ञानेश्वर माऊलींना, त्याचं कारण काय की ते अखंडपणे पूर्ण जीवनभर हे आत्मस्थितीमध्येच होते.
अरे वा. हं.
ते कधी देहभावात नव्हतेच, तर ते आत्मभावातच जीवन जगले. त्यामुळे त्यांचं जीवनच संजीवन जीवन आहे. आणि त्यामुळे त्या संजीवन जीवनामध्ये असल्यामुळे त्यांनी फक्त देहाला थोडंसं विश्राम दिला आणि स्वतः मात्र ते अखंड जे आहेत ते चैतन्यमय स्वरूपामध्ये राहिले आणि आजही जगाचं कल्याण करण्याकरता कार्यरत आहेत. तर अशी ती संजीवन समाधी. लक्षात आलं का?
वा, मस्त, खूप छान, खूप छान.
हा.
तुमचा आशीर्वाद असाच असू दे सदैव.
स्वामी.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
हो, अखंड आहे, अखंड.
हं.
श्री स्वामी.
नमस्कार काका.
हा, बोला हळवे काका. हो ना, हळवे काका बोला.
Shri Swami Samarth.
हळवे काका. श्री श्री स्वामी समर्थ.
गार्गीसारखी विदुषी अ, खोडसाळपणे प्रश्न विचारेल असं का वाटलं याज्ञवल्कांना, याचं आश्चर्य वाटतं. खरं त्याच्यामार्फत त्यांनी तिला अ, ज्ञान देऊन शांत केलं असतं तर आपल्या आम-, आमच्यासारख्या, अ, अ, लोकांना त्याचा खूप फायदा झाला असता.
हो.
कारण हे जे प्रश्न आहेत हे सर्वसामान्यांना पडणारे प्रश्न आहेत खरं म्हणजे.
हो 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 बरोबर आहे. पण त्या ज्या पद्धतीने ती विचारत होती ना, म्हणजे पद्धत जी पद्धतीवर बोलली, प्रश्नावर बोलण्यापेक्षा, तर ती जी पद्धत जी आहे ना, म्हणजे तिने एकानंतर एक प्रश्न विचारले.
हां. हं.
तिने जर आधीच हा प्रश्न विचारला असता की ब्रह्मतत्वाने च्या अधिष्ठानावरच सगळं काही ब्रह्मांड आहे, तेव्हा ते ब्रह्मतत्व काय ते मला सांगा, असं म्हटलं असतं तर हरकत नव्हती.
हं. हं. हं, हं.
त्याने आधी तिने आधी स्वतःच उल्लेख केला की हे जलाने सर्व पार्थिका पार्थिवाला हे स्वीकारलेलं आहे आणि मग त्या जलाला कोणी स्वीकारलंय, असं जे काही प्रश्न पहिला प्रश्न हा विचारला आणि मग ते जलाला कोणी विचारलं तर मग तेवढंच
हो, हो. बरोबर. हो, हो. हो, हो. हं. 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 हं.
इकडे इकडे.
सांगणार ना उत्तर.
हो ना, हो.
उत्तर जे आहे तेवढंच देणार तो. त्याचा तो सिक्वेन्स वाढत गेला आणि त्या सिक्वेन्सचा अंतिम अंतिम जे स्थान आलं ते ब्रह्मतत्व आलं.
हं. हं.
मग तिने म्हणे या ब्रह्मतत्वाला कोण स्वीकारलंय, कोणी कोण ब्रह्मतत्वाचं अधिष्ठान काय, म्हणजे अंतिम जसं कारण आणि कार्य आणि कारणाची परंपरा जशी असते ना, तर त्या कार्यातून कार्य जे आहे ते कारण रूपात असतं आणि मग कारण कारण जे कार्यरूपात येतं आणि कार्यकारण ही शृंखला चालू असते आणि शेवटी एक ती शृंखला थांबते कुठे, तर महाकारण स्थितीवर थांबते.
हं, हं. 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 हं, हं.
आता जर कोणी विचारलं की महाकारणाचं कारण काय, तर महाकारणाला कारण नाहीये, म्हणूनच त्याचं म्हणून त्याला महाकारण.
हं, हं. हं. तसं आहे ते. हो, तसं आहे ते.
तसा प्रकार आहे की ही जी आहे ना ही केवळ तर्कप्रधान प्रश्न मालिका आहे.
हं.
हा, त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला प्रश्न विचारण्यामध्ये जी एक अंतिम जी तळमळ असते, जी उत्कटता असते, तर ती न दिसता खोडसाळपणा दिसतो.
हं. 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 म्हणजे म्हणजे नुसती शंका उपस्थित केल्यासारखं वाटलं त्यांना ती.
म्हणून ते म्हणून आणि शेवटी हा हा म्हणून म्हणजे आता आपण जे काही संवाद करतो नंतर त्या सगळ्यांनी जे ह्या म्हणजे हा बोध त्यातून घ्यायला पाहिजे की आपले प्रश्न विचारताना आपला उद्देश हा कुठेतरी ज्ञान मिळवण्याचा पाहिजे.
हं. हं.
आपला विषय केवळ म्हणजे प्रश्नाकरता प्रश्न विचारणं असता कामा नये.
हं, हं.
काय
असं असतं का माने, असं आहे ते. हं. खूप छान. नमस्कार काका. Shri Swami Samarth.
अच्छा, हो, Shri Swami Samarth. बोला संजय, बोला.
Shri Swami Samarth काका, Shri Swami Samarth.
हा, Shri Swami Samarth. कसे आहात बोला?
मजेत आहे काका. तुमचा आशीर्वाद घ्यासाठी, दर्शन घ्यासाठी कॉल केलाय.
छान आहे सगळं. हो हो, खूप आशीर्वाद आशीर्वाद आहेच. तुम्ही मागितला तरी आहे, नाही मागितला तरी आहे, काय त्याच्यात काही
<laughs> नाही काका. आणि सरांचं सव्वीस नंतर आल्यानंतर येऊ असं आम्ही ठरलं आता.
काय खूप सगळ्या
अं, सर ते नर्मदा अं, याला गेले आहेत सेवेसाठी.
काय काय
हम्म.
हो, नर्मदा परिक्रमा गेले. हो, ते सव्वीसच्या नंतर येणार आहेत.
हा हा, तर ते तिकडनं सव्वीस ला येतील, तर सव्वीस नंतर मग प्रशांत, मी आणि सर येऊ मग.
हा,
हम्म.
चालेल, जरूर या, जरूर या.
हो हो काका, हो, आशीर्वाद द्या.
खूप मोठा गॅप झाला आहे, जरूर या.
हो हो, गॅप झालाय काका.
आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री स्वामी.
हो, चालेल, बोला.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला काळे साहेब, बोला.
काय काही विचारायचं नाही, काही सांगायचं नाही,
<laughs> चांगला आहे.
दर्शन घ्यायचं फक्त.
बरं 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 आहे, दर्शन तर आहेच आहे, काही प्रश्न नाही. आशीर्वाद आहे खूप. हं आपल्या कार्यामध्ये चांगलं व्यवस्थित तुमचं ठरी ठरल्याप्रमाणे कार्य व्हावं, उत्तम व्हावं.
या. या.
चालेल चला.
नमस्कार काका, नागापूरकर.
हां हां, बोला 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 ना, बोला.
काही नाही, आनंद आहे. आता गाणगापूरला जायचं नियोजन आहे सात दिवसाचं.
हो, जाऊन या, जाऊन या.
आशीर्वाद जातो आम्ही.
काय हो, गुरुचरित्र पारायण करायचं आहे का तिथे?
हं?
गुरुचरित्र पारायण करायचं?
हो, पारायण. हा, अं, ते छोट्या छोट्या पोथीचं अं, गुरुतत्व प्रदीपचं नाही का तुम्हाला आमंत्रण आलं होतं?
चालेल, छान, उत्तम उत्तम. हो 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 हो, तर ते ते हां,
हा, त्या छोट्या पोथीचं पारायण आणि अं, सेवा या दोन्हीसाठी नाव दिलंय मी. पण थोडी तब्येत किरकिर करायची म्हणलं तुमचा आशीर्वाद असू द्या.
चांगला आहे, छान. नाही, आशीर्वाद आहे, आशीर्वाद, चा- सगळं व्यवस्थित होईल.
<chuckles>
हा, महाराजांची
करून येते व्यवस्थित मग. हं, ऐकलं pravachan पूर्ण.
महाराजांची हो हो.
हं, खूप अं, म्हणजे बोलता येणार नाही पण ऐकलं एवढंच. Shri Swami Samarth काका.
हा छान, आशीर्वाद.
हं.
Shri Swami Samarth.
<chuckles> हो.
येणार नाही.
सद्गुरुचरणी साष्टांग नमन.
हो हो, खूप आशीर्वाद आहे.
श्री स्वामी.
कसे आहात तुम्ही आता? भारतामध्ये आले त्यानंतर कसे?
आनंदात आनंदात आहे आम्ही एकदम.
आनंद आहे ना? अगदी जसे तुम्ही अमेरिकेत होते त्याच प्रकारचा तेवढाच आनंद दिसतोय काय?
हो, आहे आहे.
छान छान छान.
आणि आमची धारणाच पक्की झालेली आहे की सद्गुरू हे प्रत्यक्ष परमेश्वर, तेच शिव, तेच नारायण आणि तेच सर्वत्र आहेत.
हा
तर तुम्ही सांगितलेल्या ज्ञानानंतर आमच्या मनात शंका येणार नाही, येतच नाही.
बरं, मग ती भूमी बस बस, तेच महत्वाचं आहे शेवटी काय.
तर्क करणारा प्रश्न येत नाही. हो.
हा हा, बोला.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. हा बोला बोला, काय म्हणता, कसे आहेत?
आजच्या प्रवचनात एक घेण्याचं असं वाटतं मला की आपलं इंटेन्शन काय आहे ते महत्वाचं आहे.
हा बरोबर.
म्हणजे प्रश्न विचारायचं इंटेन्शन किंवा दुसऱ्या केसमध्ये जे अरुणी विचारते विचार त्याच्यात पण म्हणजे ते गाई घेऊन जायचं ते इंटेन्शन आहे ते म्हणजे महत्वाचं आहे त्याच्यात.
हा हा म्हणजे म्हणजे कुठेतरी समोरच्यावर टीका करायची किंवा त्याची परीक्षा घ्यायची. आपल्याला ज्ञान आपल्याला ज्ञान घ्या- घ्यायचं हा त्याच्यामध्ये इंटेन्शन नाहीये.
बरोबर.
काय म्हणून त्यांनी शेवटी काय विचारलं की आम्ही विचारलेल्या प्रश्नाला अ, तुम्ही अ, म्हणजे स्वतः म्हणता की तुम्हाला हे माहीत नाही का, एवढं माहिती नाही, मग तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती असेल तर काही अर्थ आहे, नाही तर मग ह्या गायी कशा काय घेऊन चालले तुम्ही काहीच माहिती नसताना. म्हणून चिडून म्हणतात ते की नुसतं मी जाणलं मी जाणलं असं म्हणून काय उपयोग आहे, काय जाणलं ते सांगा आम्हाला.
तर हे हे जे आहे ना, हे प्रश्न विचारणाऱ्या माणसाने नेहमीच लक्षात ठेवावं की आपण जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा आपलं त्या विचारण्याचा इंटेन्शन काय, आपला त्यामध्ये रोख काय, खरोखर ज्ञान घेण्याकरता आहे का फक्त मग आपली संसाराच्या मध्ये भोग प्राप्ती करताय, फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थाकरता आहे, हा विचार करूनच प्रश्न विचारला पाहिजे. समजलं ना?
बरोबर. हो.
छान, चला आशीर्वाद आहे खूप दोघांना, दोघांनाही
Shri Swami Samarth.
Swami Samarth.
खूप खूप आशीर्वाद. हा बोला श्री स्वामी. बोल उर्मिला बोल. हा उर्मिला.
गाईचा संदर्भ ल- अं, लक्षात आला नाही.
गाईचा तो मागची जी कथा आहे ना, म्हणजे म्हणजे जनक राजाच्या दरबारामध्ये, हा जनक राजा ब्रह्मतत्वावर प्रश्न विचारतो, सगळ्या अनेक प्रकारचे ब्राह्मण आलेले असतात आणि त्या सर्व ब्राह्मणांना प्रश्न विचारतो की ब्रह्मतत्व काय ते कोणी जाणलं असेल तर ते त्याचं त्यांनी विवेचन करावं आणि मी एक सहस्त्र गायी त्याच्या शिंगाला सुवर्णाचे अलंकार लावलेले आहेत, त्या एक सहस्त्र गायी मी तुम्हाला त्या देईन. तेव्हा त्यावेळेस याज्ञवल्क्य उठला आणि म्हणाला की मला गायीची आवश्यकता आहे, मी सर्व गायी घेऊन जाईन. सर्व गायी घेऊन जाईल हे बरोबर आहे, पण ब्रह्मतत्वाचं विवेचन पाहिजे ना काय. आणि म्हणून पुढची त्याच कथेला धरून ही अशी गोष्ट आली किंवा तू दुसऱ्याला प्रश्न विचारतोय की हे सूत्र काय आणि अंतर्यामी काय, सूत्र आणि अंतर्यामीचं तू सगळं विवेचन करताना तू इतरांना प्रश्न विचारतो आणि इतर सांगतात की मला माहीत नाही, आणि मग त्याच्यानंतर तू फक्त इतरांना माहीत नाही असंच फक्त सांगतो, तुला काय माहिती आहे ते सांग ना.
हम्म.
त्यावेळेस तुला तो म्हणतो मी जाणलाय सगळं, नुसतं मी जाणलाय मी जाणलाय म्हणून काय उपयोग आहे, आणि मी जाणलाय असं म्हणून तू जर गाई घेऊन जात असशील तर ते चुकीचं आहे. हा त्या गाईचा संदर्भ आहे असा. म्हणून तो. आणि मग आता पुढे याज्ञ याज्ञवल्क्य विवेचन करतात हे सूत्र काय आणि अंतर्यामी काय आहे.
काय?
पुढचा जो भाग आहे ना, पुढच्या रविवारी आपण पाहूया की त्यामध्ये सूत्र काय आहे आणि अंतर्यामी काय.
हम्म. आणि ओत
आपल्याला हे दोन्ही हा काय काय
ओतप्रोत हे हा शब्द आहे ना, त्याचं लांबी आणि रुंदी त्याचं म- विश्लेषण म- नवीन आहे आणि मला आवडलं, म्हणजे ते बरोबर लागलं.
हा
जे मला वाटत होतं की ओतप्रोत म्हणजे भरभरून,
हा हा म्हणजे अनबान ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जी हा वस्त्रामध्ये जी वीण असते ना, हा तर ती त्याला ते, ते ओतप्रोत.
तर अं, हा हा, हम्म. ते स्पष्ट झालं. हा, ते स्पष्ट झालं. छान.
हा कळालं ना? हा चला, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे.
खूप हा, खूप छान वाटलं.
बरी आहे तू? बरी आहे का? छान आहे सगळं?
ह हा हा, सगळं चांगलं आहे.
कृपा आहे महाराजांची. हा श्री स्वामी.
प्रयत्न हा प्रयत्न करते समजून घेण्याचा. <laughs>
हो हो
Shri Swami Samarth काका.
हा Shri Swami Samarth. बरेच दिवसात तुमचा चेहरा दिसला नाही, काय म्हणतात, कसे आहात तुम्ही?
हो हो हो. छान छान आहे एकदम, स्वामींची कृपा आहे.
हा कृपा आहे अगदी प्रश्न.
दर्शन घ्यायचं होतं तुम्हाला, तुम्हाला बघायचं होतं मेन म्हणजे. हा.
<laughs>
छान झालं आजचं प्रवचन, ऐकलं सगळं.
हा, ऐकलं का पूर्ण? हा.
आणि नवीन नवीन गोष्टी कळल्या पुन्हा. ओतप्रोत या शब्दाचा अर्थ नीट कळला.
हा, हो
<chuckles> तो आपण कुठेही वापरतो एरवी, पण त्याचा खरा अर्थ माहिती नव्हता आतापर्यंत.
हो ना.
<chuckles>
हा, म्हणजे समग्रतेने समजणे हा त्यातला आशय.
हम्म.
आशय काय आहे समज, लांबी रुंदी हे स्पष्ट करण्याकरता म्हणून सांगितलेलं आहे, पण खऱ्या अर्थाने काय की एखाद्या तत्वाचं, एखाद्या गोष्टीचं आपल्याला संपूर्णपणे ज्ञान मिळणं म्हणजे ओतप्रोत ज्ञान आहे. म्हणजे त्याचा अंतर्बाह्य, त्याची जी घटना कशी घडण घडण कशी झाली आणि त्याचा आविष्कार कसा झाला आणि त्याचा अधिष्ठानामध्ये काय आहे, समजलं ना.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणजे जेव्हा आपण राम हा शब्द वापरतो तेव्हा राम ह्या शब्दाचा आपल्याला साधारणपणे लोकांच्या डोळ्यासमोर कोदंडधारी राम उभा असतो, बरोबर आहे की? तर तो जो तो कोदंडधारी रामाला संपूर्णपणे आकलन करायचं असेल म्हणजे ओतप्रोत राम समजला पाहिजे असं जर म्हणायचं झालं तर मग तो राम कसा आहे, तर तो अनादी आनंद आहे.
हो. बरोबर.
तो जो आहे तो केवळ दशरथपुत्र राम नाही आहे, तर तो दशरथपुत्राच्या आधी जे आध्यात्मिक रामायण जे एकनाथ महाराजांनी लिहिलं किंवा ज्या ठिकाणी ह्यांनी सुद्धा रामदास स्वामींनी सुद्धा त्या ठिकाणी जे रामाचं जे तत्वस्वरूप आहे त्याच्यावरही प्रकरण लिहिलं पूर्ण काय, आणि त्या प्रकरणामध्ये ते ओतप्रोत म्हणजे ते अंतर्बाह्य कसे, ते ब्रह्मतत्वही आहेत आणि परब्रह्मही आहेत, हे दोन्ही शब्द वापरलेले आहेत.
हम्म. हम्म.
विठ्ठलाकरता सुद्धा हा फक्त ब्रह्मस्वरूप म्हणून मांडलेलं नाही आहे, तर परब्रह्म हा शब्द वापरला. तर परब्रह्म म्हणजे नेमकं काय, ते ब्रह्मतत्व आविष्कारात आलेलं आहे म्हणजे परब्रह्म आहे. पलीकडचे असलेलं ब्रह्मतत्व, एक अलीकडचं अपरब्रह्म आणि परब्रह्म असे दोन प्रकार आहेत. काय अपरब्रह्म म्हणजे काय की जे प्रकृतीमधून व्यक्त होतात ते अपरब्रह्म आहे काय, आणि जे परब्रह्म म्हणजे हे केवळ व्यक्तच होणार नाही तर अव्यक्त स्थितीमध्ये असलेलं ब्रह्मतत्व व्यक्त स्थितीतल्या ब्रह्मतत्व सहित जेव्हा आपण समग्रतेने म्हणजेच ओतप्रोत अशा पद्धतीने जेव्हा पाहतो तेव्हा त्याला परब्रह्म हा शब्द वापरलेला आहे.
बरोबर.
हा, तर हे आपल्याला समजलं तर आपल्याला ते तत्व काय आहे कळतं आणि राम काय हे कळतं.
हो.
कळालं? चला, छान आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला. हा माधुरी बोला.
हा, Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. कशा आहात तुम्ही?
हा, हो छान आहे. अ, खूप दिवसानंतर जॉईन झाले, थोडासा लिंक लागेल माझी पण अ, गार्गी आणि मैत्रेयी अ, जे ह्या Puran काळातल्या ह्या अ, काय म्हणता येईल, अशा क्युरियस आणि आध्यात्मिक ज्ञान घेतलेल्या एकदम चाणाक्ष हुशार स्त्रिया होत्या.
हा, हो हो हो.
मग त्याच्यानंतर मधल्या काळात मधल्या काळातल्या स्त्रियांना आध्यात्मिक नॉलेज नव्हतं किंवा त्यांना उपलब्धच नव्हतं किंवा त्या त्याच्यापासून दूर होत्या.
हो, हो. अगदी.
त्यानंतर सावित्रीबाई फुले आल्या आणि त्यानंतर शिक्षण मुलींची सुरू झाली. असं का बरं काका?
हो.
मधल्या काळात काही उल्लेख नाही. मग किंवा हं,
नाही, ह्याचं कारण, याचं कारण, कारण दो त्याचं मुख्य कारण काय झालं माहिती आहे का, की एक तर स्त्रियांमधली ती जी जिज्ञासा आहे ती समाजाने, कुटुंबाने ती सबसाईड म्हणजे त्याला एक सप्रेस केली ती जिज्ञासा.
हं, हा.
आणि त्या त्यांच्यामधली ती सप्रेस झाल्यामुळे काय झालं, पिढ्यानपिढ्या ती सप्रेस स्थितीमध्ये असल्यामुळे जी काही उत्कटता असते ब्रह्मतत्वाबद्दलची ती राहिली नाही.
हं, हं,
तर ह्याला कारणीभूत समाजही आहे, कुटुंबही आहे आणि ती व्यक्ती, ती स्त्री पण आहे.
हं,
तिने सुद्धा ते जे ऐकून घेतलं, सप्रेस होऊन घेतलं. तर सप्रेस करणारा जितका दोषी आहे तितका सप्रेस होणाराही दोषी आहे. समजलं ना? म्हणजे त्याला त्याने बंड करून ते उठलं पाहिजे होतं आणि ते सांगायला पाहिजे होतं की नाही, हे मला मान्य नाही, मला हक्क आहे माझा की माझा जन्म जसा झाला तर मला अंतिम तत्वाचं ज्ञान मिळणं, अंतिम सत्याचं ज्ञान मिळणं हा माझा मूलभूत हक्क आहे.
हं, हं,
असं जे असं सांगणारी स्त्री जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत ते सप्रेस करणारे लोक एजन्सीज तर काम करणारच आपली, नाही का?
हो. हं,
म्हणजे स्त्री स्त्री म्हणजे काय किंवा बिनडोक, स्त्री म्हणजे काय फक्त काम करणारी, स्त्री म्हणजे फक्त मजुरी कर हा हा दुय्यम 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 आणि दुय्यम आणि ती म्हणजे त्याला स्त्री आणि शूद्र एकच असे दोन शब्द एकत्र आणायचे नेहमी.
बरोबर. हं. हा, म्हणजे दुय्यम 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 स्थान दिलं गेलं आणि ते
काय?
हो.
हा, आणि ते शूद्राच्या बरोबरीने ती स्त्री आहे.
हा हा.
अशा प्रकारची भूमिका घेऊन ज्यावेळेस समाज वागतो किंवा कुटुंब वागतं तर त्यावेळेस त्या स्त्रीवर अन्याय होतो ना.
हा. हं, हं. हो.
कारण स्त्री ही सुद्धा एक मानव आहे आणि त्या मानवामध्ये सुद्धा मनबुद्धी चित्ताहंकार आहे आणि त्याच्यामध्ये जिज्ञासा आहे आणि ती सुद्धा स्वतःला ब्रह्मस्वरूप कशी आहे याचं ते चिंतन करू शकते आणि ब्रह्मस्वरूप होऊ शकते, हे समजणं खूप महत्वाचं आहे.
हं. हो.
आणि ते न, न समजल्यामुळे पुढची प्रजाही निकृष्ट झाली.
हो. हा.
त्यांची आई जेव्हा आई जेव्हा श्रेष्ठ असते ना तेव्हाच मुलं श्रेष्ठ होतात की नाही.
हो.
हा, मग ती आई आईला तुम्ही सप्रेस आईला सप्रेस केलं आणि मुलं विद्वान व्हावेत अशी अपेक्षा केली तर ते होऊ शकत नाहीत.
त्यामुळे हो.
त्यामुळे पुढची पिढी जी आहे सगळीच, हे अनेक पिढ्यानपिढ्या त्यांना ब्रह्मतत्वाचं आकलन कधीच झालं नाही.
हो. हा. हो. हो.
त्यांना त्यांना समता म्हणजे काय आणि विषमता काय हे त्यांना कधीच कळालं नाही. काय?
हं, हं, हं,
तर ती विषमता ही प्रकृतीत असते आणि समता हे आत्मस्थितीमध्ये असते, हे समजणं खूप महत्वाचं होतं.
हं,
पण आत्मस्थितीचा कधी अनुभवच घेतला नाही आणि केवळ प्रकृतीमध्ये आसक्त झाले तर ते विषमतेमध्ये ते लडबडून गेले पूर्ण.
हं, हं.
म्हणून मग चातुर्वर्ण्य, चातुर्वर्ण्याच्या निमित्ताने श्रेष्ठ कनिष्ठता हे जे विषय आले ते का आले?
हो. हं.
मग त्याच्या पलीकडे असलेलं जे ब्रह्मतत्व आहे त्याच्यावर चिंतन का नाही केलं?
आणि अगदी आजच्या स्त्रीपर्यंत जर विचार केला तर आजची ही स्त्रीसुद्धा ही मटेरियलिस्टिक आहे.
हं, हं, हं. हं.
ही केवळ आपल्याला काय लाभ मिळतो, काय आपल्याला सगळ्या प्रकारच्या लक्झरीज कशा मिळतात ह्याच्यावरच विचार करणारी आहे.
हं.
आता मॉडर्न स्त्रीसुद्धा जर आपण विचार केला तर ती तिची झेप विचाराची कुठपर्यंत असते की नाही, मी स्वतःच स्वतः कमवेन, मी स्वावलंबी होईल, मी कोणावरही अवलंबून राहणार नाही आणि मी सर्व प्रकारचं ऐश्वर समृद्धी मिळवेन, अशा विचाराची आजची स्त्री आहे.
हं. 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 हं, हं.
बरोबर आहे की नाही?
हं, हो.
पण त्याच्याशिवाय माझं नेमकं अस्तित्व काय, माझं नेमकं स्वरूप काय, जेवढं ते ज्ञान पुरुष मिळवतो त्याच्याही पेक्षा मी जास्त ज्ञान मिळवू शकतोय.
हां.
आणि ज्ञान म्हणजे काय, विज्ञान म्हणजे काय, त्याच्या ज्या व्याख्या आहेत ना, हे व्याख्या समजून घेण्याकरची त्यांची तयारी पाहिजे.
हं, हं. हं.
तर ती आजही ती तयारी नाही आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ज्ञानाच्या हां फार कमी, फार खूपच खूपच कमी आहे, खूपच कमी आहे.
फार कमी कमी झाल्यात. कमी स्त्रिया तिकडे उद्युक्त होतात.
आणि ते फक्त एकच म्हणतात की आम्ही शिक्षण घेतलं, आम्ही स्वावलंबी झालो, आम्हाला भोगप्राप्ती मिळाली, त्यामुळे आता आम्ही पुरुषांच्या बरोबरीने आम्ही आहोत, आम्ही त्यांच्यापेक्षा कमी नाही. तर ही स्पर्धा करायची गरज नाही आहे.
हं.
हे स्वयंभूत्व आहे, हे स्वतः स्वतःमध्ये निर्माण करायची ही जिज्ञासा आहे, तर त्याची सगळ्या काळामध्ये गरज आहे.
हो. हां. हो, हो.
आणि अशी स्त्री ज्यावेळेस असेल ना तेव्हा तिची मुलंसुद्धा ही उत्तम प्रकारचं ते का ज्ञान मिळवू शकतात. ज्ञानाचं जे बीज आहे ना, हा संस्कार येतात, ते आईवरच अवलंबून आहे ना.
संस्कारित होतं ते. हो.
आता माझी माझ्याच आईची मी सांग, आता माझी आई जी आहे ना, हा माझ्या आईने वयाच्या नवव्या वर्षी ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली, वयाच्या नवव्या वर्षी.
जिजाबाई जिजाबाईंनी शिवरायांना घड हो, हो, हो. हं.
तर आज आजही ती ज्ञानेश्वरी वाचते, तितक्याच उत्कटेने वाचते, तितकीच जिज्ञासा आहे.
हो. हं, हं.
आणि त्याच्यावर तित म्हणजे मग भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी हे तिचे फक्त मुखोद्गतच नाही तर आशयात्मक सुद्धा ज्ञान आहे.
बरोबर. हं.
आणि ते लहानपणापासून आम्ही पाहत आलोय ना, त्यामुळे प्रश्न प्रश्न उत्तरं लहानपणापासून, म्हणजे मी मला आठवतं तेव्हापासून मी हे आत्मतत्व म्हणजे काय, ईश्वर म्हणजे काय, हे प्रश्न आईला विचारले.
हो. हो. हं. हो.
आणि आईने सुद्धा जेवढं तिला कळालं तेवढं सांगितलं, ह्याच्या पुढचं मला काही कळालं नाही असं म्हणाली ती.
हां. बरोबर.
हे मला हे मला समजून घ्यायचं, हे मला कळालं नाही, हे तितक्याच ह्याच्याने सांगितलं.
हं.
त्यावेळेस मग तुला काय नाही कळालं तर मी सांगतो, म्हणून मी वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी त्याचं तिला तिला मा माझ्या मध्ये जे उत्कटतेमध्ये आपोआप तयार व्हायचं ज्ञान आणि ते सांगत असे.
हं. हं, हं.
तर हा संवाद मी पाचव्या सहाव्या वर्षापासून माझा आहे.
बरोबर. हं.
ह्याचं कारण माझे वडील नाही आहे तर आईच आहे.
हो, हो. अगदी बरोबर.
त्यामुळे अशी आई असेल ना तर ते मुलं जे आहेत ना ते निश्चितच ते पूर्ण ज्ञान घेण्यामध्ये सक्षम होतात पूर्ण.
हं.
असं आहे.
हो, अगदी बरोबर.
म्हणून आई आई ही सर्वश्रेष्ठ आहे. संस्कृतीचं प्रतीक हे आई आहे. आणि आई आईने आता निश्चितपणे त्याच्यावर समोर जाऊन ते ज्ञान मिळवलं पाहिजे आणि त्या ज्ञानानेच ती पूर्ण ब्रह्मांडाला बदलून टाकू शकते.
हो, हो. हं.
हे समजणं हे समजणं महत्त्वाचं.
हो.
त्यामुळे आज सुद्धा
हे शेवट.
अगदी बरोबर.
आज सुद्धा तुम्ही लोकांनी प्रेरणा घ्यावी, ज्ञान मिळवावं आणि स्वतंत्रपणे, तुलना नको, स्वतंत्रपणे आपण ज्ञान मिळवावं.
हो. हो. हं.
आणि हा
पण काका, आम्ही शाळामध्ये जातो, शाळामध्ये भगवद्गीतेचे अध्याय पाठांतर मुलांकडनं करून घेण्यासाठी, तर त्यांना काही ऑडिओ क्लिप्स देऊन देतो, पण काही शिक्षिकांना सुद्धा माहिती नाहीये भगवद्गीता काय आहे, का शिकायला पाहिजे, आणि पालकांना तर अजूनही नाही.
हा हो
म्हणजे ते एकदम अजाण आहेत आणि मग त्यांना ते वाटतं की अरे अभ्यास करायला पाहिजे, अभ्यास परीक्षा महत्वाच्या असतात, ते संस्कार वर्गन ते कशाला शिकायचं, हे असे ते अज्ञान. आणि मग त्याच्यामुळे आपण किती पण जोर लावला तर ती प्रिन्सिपॉल असेल काय.
नाही नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा काय आहे हे सांगण्यापेक्षा हे का शिकायचं हे सांगितलं पाहिजे.
हो, सांगतो आम्ही.
भगवद्गीता भगवद्गीता काय आहे हे नंतर पहा म्हणा.
हा. हं, हं, हं,
काय त्यामध्ये कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग हे सगळे योग सांगितलेत. हे सगळे तुम्ही त्याचा विस्तार नंतर करा, पण हे का शिकायचं, हे आत्मतत्व शिकायचं का, हे ब्रह्मतत्व का शिकायचं, त्या काचं उत्तर पहिल्यांदा आपण दिलं पाहिजे.
हं, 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 हं,
म्हणजे हे जे प्रश्न तुमच्यासमोर जे पालकांनी आणि टीचर्सनी जे मांडले ना, त्याचा आधी त्यांनी प्रश्न विचारायच्या आधीच तुम्ही ते मांडलं मांडलं पाहिजे की हे का शिकायचं आपण, कशाकरता शिकायचं, हे मग त्याचं उत्तर काय आहे की आम्हाला त्या सर्व सर्व प्रकारचं ज्ञान मिळालं पाहिजे.
हं, हं. हो. हा.
आम्हाला जर त्याचं अधिष्ठानच माहिती नाही, म्हणजे वृक्षाचा जर तुम्ही अभ्यास करताय, वृक्षाचे पानं हिरवेगार आहेत, चम चमकणारे आहेत काय, पण हे कशाचं झाड आहे हे जर माहिती नसेल तर ते ज्ञान पूर्ण कसं असेल.
हं, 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 हं.
हे जे झाड आहे हे आंब्याचं झाड आहे, अशा प्रकारचं तुम्ही जेव्हा विधान कराल तर मग आंबा काय आहे, खाली आपण कसं पेरतो तो, ती कोय कशी लावते, कोयातून ते अंकुर कसं बाहेर येतं, हे सांगितलं म्हणजे ब्रह्मतत्वासहित ब्रह्मांडाचा अभ्यास आहे.
हो. हं, हं, हं.
आणि तोच तोच भगवद्गीतेत सांगितलं आहे.
हो.
आणि जोपर्यंत तुम्हाला ब्रह्मतत्वाचं ज्ञान नाही तर ब्रह्मांडाचं ज्ञान घेण्यात काय अर्थ आहे. म्हणजे सायन्स तुम्ही जे शिकता ते ब्रह्मांडाचं ज्ञान आहे काय, हां, पण त्या ब्रह्मांडाच्या ज्ञानाबरोबर ते ब्रह्मतत्व जर माहिती नसेल तर ब्रह्मांडाचं ज्ञान कधीच मिळू शकत नाही.
हं, हं. हो. बरोबर. हं, हं.
म्हणून हे शिकायचं.
हो.
हां, तर हे आपल्याला ते ठासून सांगता आलं पाहिजे की हे संस्कार का करायचे, कशाकरता ज्ञान घ्यायचं, मग काय आहे हे नंतर सांगता येऊ शकतं.
चालेल. हो.
लक्षात आलं ना?
हं, हं. सांगतो आम्ही तसं.
चालेल, हा, चालेल चालेल.
हो. धन्यवाद. Swami Samarth. श्री स्वामी साष्टांग दंडवत.
श्री स्वामी आशीर्वाद.
चला, आता मला असं वाटतं थांबूया आपण, कारण वेळ बराच झालेला आहे. तेव्हा पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की.
Gurudev दत्त Shri Swami महाराज की.
जय.